नमस्कार, आज आपण रागी, त्यालाच नाचणीही म्हणतात, त्याचे जे मुरमुरे असतात त्याच्या लाडवाची रेसिपी आपण आज बघणार आहेत. अतिशय हेल्दी, लहान मुलांसाठी टिफिनला आपल्याला काय द्यायचा कधी कधी प्रश्न पडतो शॉर्ट ब्रेकसाठी, तेव्हा आपण हे नाचणीच्या मुरमुऱ्याचे लाडू आपण बनवू शकतो. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि अतिशय चविष्ट असे हे लाडू लागतात. तर थोडा वेळ न घालता या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं पाहू शकता, इथे मी जी रागी असते त्याचे हे मी 3 वाटी मुरमुरा घेतला आहे. तर तुम्हाला मी पॅकेट दाखवते, तर या पद्धतीचं पॅकेट मिळतं. आता हे मी डीमार्टवरून आणलं आहे, तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये पण मिळून जाईल, कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये किंवा डीमार्टमध्ये तर हे मिळतंच मिळतं. आता इथे मी 3 वाटी मुरमुरा घेतला आहे. तर कुठल्याही एका वाटीने तुम्ही 3 वाटी मुरमुरा घेऊ शकता. ज्या वाटीने मुरमुरा घेतला आहे त्याच वाटीने आपण गूळ घेणार आहे, त्याच्यामुळे कुठलीही एक वाटी तुम्ही घेऊ शकता. आता इथं ही जी तुम्हाला वाटी दिसते त्या वाटीने मी 3 वाटी मुरमुरा आणि त्याचबरोबर वाटीने 1 वाटी आपण गूळ घेणार आहे. तर 3 वाटी मुरमुऱ्याला 1 वाटी आपल्याला गूळ लागणार आहे. तर आता थोडेसे मुरमुरे मला मऊ जाणवत आहेत, तर आपण त्याला थोडंसं भाजून घेणार आहे. तर जाड बुडाची कढई ठेवायची, त्याच्यावरती आपण आता हे मीडियम फ्लेमवरती आपण हे मुरमुरे एक 4 ते 5 मिनटं आपण छान असं भाजून घेऊयात. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, आपल्या शरीराला अतिशय फायदेशीर आहे आणि हेल्दीही आहे. त्याच्यामुळं तुम्ही या पद्धतीने मुरमुरे आणून तुम्ही जर लाडूस करून ठेवून दिलेत तर अतिशय कधीही तुम्हाला मधल्या वेळेत भूक लागली तर तो पटकन काढून आपण खाऊ शकतो. 4 ते 5 मिनिटानंतर बघू शकता मुरमुरा पटकन तुटतो, याचा अर्थ आपलं हे नाचणीचे मुरमुरे बऱ्यापैकी आपले हे भाजून घेतलेत आपण. आता आपण हे काढून घेऊयात. तर दुसऱ्या एका बोलमध्ये आपण हे काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आता आपण 1 वाटी जो गूळ घेतला आहे, 3 वाटी मुरमुऱ्यासाठी 1 वाटी जो गूळ घेतला आहे तो घालून घेऊयात. आता गूळही मी हा जो बिना केमिकलचा गूळ घेतला आहे, याच्यामध्ये कुठलेही केमिकल नाही. आपण लहान मुलांसाठी या पद्धतीचाच गूळ वापर जर केला तर अतिशय हेल्दी असा आहे, त्याच्यामुळे बिना केमिकलचा शक्यतो गूळ वापरा. आता तोही चांगला मेल्ट करून घ्यायचा, एक 2 ते 3 मिनिटांमध्ये तो मेल्ट होतो मीडियम फ्लेमवरती. आता महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे आपण ह्यामध्ये घालूयात तूप 1 चमचा. तूप घालण्याचं कारण की तूप घातल्यामुळं काय होतं की आपल्याला जे लाडवाला जी चकाकी असते ती त्याच्यावर येते आणि हेल्दी पण आहे तूप. आपण जेव्हा बाहेरून लाडू आणतो विकत, त्याच्यावर एक चकाकी असते, ते तूप किंवा तेल वापरतात. तुमच्याकडे जर तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी 1 चमचा तेल घाला तरीही चालेल. आता एक 2 ते 3 मिनटं गूळ पूर्ण विरघळल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपण लो फ्लेमवरतीच मी आता हे चांगलं हलवून घेतले. तर बघू शकता गूळ बऱ्यापैकी आपला छान असा मेल्ट झाला आहे.
एकदम कडकही आपल्याला पाक बनवायचा नाही, पाक आपण परफेक्ट बनवणार आहे, पाक परफेक्टच बनवायचा. आता इथे मी एक थंड पाणी घेतलं एका प्लेटमध्ये, त्याच्यामध्ये हे जे गुळाचं सिरप आहे ते आपण टाकून देऊयात. 3 ते 4 असे ड्रॉप टाकून द्यायचे आणि आपण चेक करूयात. तर बघू शकता जेली जशी असते त्याच्यापेक्षा थोडासा कडक, जेलीपेक्षा थोडासा जास्त पण जेलीसारखा असा पातळ नाही, या पद्धतीने थोडासा आवाज येतो टाकल्यानंतर. या पद्धतीने आपल्याला पाक बनवायचा आहे, म्हणजे आपला मुरमुरेचा लाडू कडक नाही झाला पाहिजे, त्याच्यामुळं पाक आपला हा परफेक्टच झाला पाहिजे. आता गॅस लोच आहे, लो फ्लेमवरती मी पटकन मुरमुरे घालून घेतलेत आणि फटाफट इथं हात हलवायचेत, जेणेकरून आपला पाक कडक नाही झाला पाहिजे. पटापट आपण हात हलवून घ्यायचेत आणि आपला हा मुरमुरा मिक्स करून घ्यायचा. आता इथं मी गॅस बंद केला आहे, बंद करून मी पटापट हा मुरमुरा हलवून घेते. आता आपण खाली घेतलं तरी चालेल. आता मी ही कढई खाली घेते, तर बघू शकता. आणि तुम्हाला एकदम कलर असा डार्क दिसतो, कारण हा बिना केमिकलचा गूळ आहे, त्याच्यामुळे ह्याचा कलर पण डार्क दिसतो. तर इथं आता आपला हा मुरमुऱ्याचे लाडू बनवण्यासाठी आपण हे मिश्रण तयार आहे. थंड पाणी घ्यायचं, हाताला लावायचं, कारण हे भाजू शकतं हाताला, म्हणून आपण थंड पाणी घेऊन या पद्धतीने जितक्या साईजचे तुम्हाला लाडू, ज्या साईजचा लाडू वळायचा आहे तेवढं तुम्ही मिश्रण घेऊन पटापट असा बांधून घ्यायचा. दाबून वळा, म्हणजे कुठंही मुरमुरा आपला सुटत नाही. प्रत्येक वेळी थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि वळायचं, म्हणजे आपल्याला हे भाजत नाही. आणि तुम्ही जर पहिल्यांदा जर लाडू वळत असाल आणि तुम्हाला जमत नसेल पटापट वळायला आणि तुमचं हे मिश्रण लाडू वळताना थोडा लेट झाला आणि कडक झालं तर घाबरायचं नाही, परत आपण हे गरम करून लाडू वळू शकतो. तर पाहू शकता याच पद्धतीने आपण सर्व लाडू करून घेणार आहे. बेकरीतून आपण लहान मुलांसाठी शॉर्ट ब्रेकला आपण केक वगैरे आणून ठेवतो घरी किंवा बिस्किट आणून ठेवतो, त्याच्यापेक्षा अतिशय हेल्दी असे जर तुम्ही हे लाडू जर घरी जर बनवून ठेवलेत आपण कधीही यातला एखादा लाडू काढून खाऊ शकतो. तर अतिशय सोपी पद्धत आहे. याच पद्धतीने आपण सर्व लाडू, आता शेवटचं जे चिरमुरे आपण यामध्ये जे घातलं होतं ते थोडंसं कडक झाले, लाडू वळताना थोडासं इकडं पुढे मागे होऊ शकतं, तर न घाबरता बघू शकता मी फक्त 1 ते 1.5 मिनटं फक्त आपण लो फ्लेमवरती आपण हे गॅसवरती ठेवून द्यायचं. लगेच गूळ वितळतो आणि आपण हे कढई परत खाली घ्यायची आणि बघू शकता पटकन असा लाडू वळतो, त्याच्यामुळे घाबरू नका. जरी तुम्हाला वळताना जरा लेट झाला किंवा तुम्हाला वळायला वेळ लागत असेल तर या पद्धतीने तुम्ही थोडीशी कढई गरम केली तर आपण निवांत असे हे लाडू वळू शकतो.
आता हे जो कढईला जो गूळ लागला आहे तो तुम्हाला जर काढायचा असेल तर ह्याच्यात 2 ते 3 ग्लास पाणी टाका आणि आपण हे उकळायचं चांगलं गॅसवरती, पटकन सगळीकडे आपली क्लीन होते. तर 3 वाटी नाचणीच्या मुरमुऱ्याचे आपले 17 लाडू बरोबर तयार झाले. तर तुम्हाला मी तोडून पण दाखवते. तर या पद्धतीने छान असा तुटतो. जास्त पाक कडक करायचा नाही, परफेक्ट पाक बनवा, ज्या काही मी तुम्हाला सांगितले त्या पद्धतीने कुठेही लाडू तुमचा कडक होणार नाही. आणि नक्की ट्राय करून बघा ही रागीच्या नाचणीच्या मुरमुऱ्याचे लाडू. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.